लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे कलाला फोन येतो सानिकाचा आणि सानिका कलाला सांगते, मॅडम आपल्या बँगलोरच्या ऑर्डर तर तिकडे गेलेल्या आहेत, पण स्वामीनाथन यांची ना खूप मोठी अशी ऑर्डर आहे ना आणि त्यांचं काहीतरी थोडंफार इश्यू आहे, त्यामुळे ते आपल्याकडे येऊ नाही शकत आहेत, तर त्यांना तुमच्याशी आणि अद्वैत सरांशी फोनवरती बोलायचं आहे. यावरती मग आता इकडे कला सांगते, ठीक आहे, तू जे काही आहे ते अद्वैत सोबत बोलून घे आणि अद्वैतला त्यांच्या डिमांड सांग. माझं डिपार्टमेंट फक्त आणि फक्त डिझाईनचं आहे, त्यामुळे तू अद्वैत सोबत बोलून घे. असं म्हटल्यावर ती सानिका अद्वैतला कॉन्टॅक्ट करते आणि अद्वैतला कॉन्टॅक्ट करून स्वामीनाथांना तुमच्या या सगळ्यामध्ये बोलायचं आहे असं सांगते. त्यावेळेला स्वामीनाथनला काय बोलायचं आहे असं अद्वैतला प्रश्न पडतो. तर आता ती सांगते की स्वामीनाथन हे काही कामानिमित्त कोल्हापूरमध्ये आलेले आहेत, तर त्यांना तुम्हाला आणि कला मॅडम या दोघांची भेट घ्यायची आहे. अद्वैत म्हणतो, पण डिझाईन संदर्भात फक्त ती बघते, मग त्यांना डिझाईन संदर्भात काही काम आहे का? यावरती सानिका सांगते, मला त्यातलं खरंच काही माहीत नाहीये, तुम्ही भेट घ्या. मग स्वामीनाथन एका इव्हेंटमध्ये असतात, तिकडे कला आणि अद्वैत जाऊन त्यांची भेट घेतात. ज्या वेळेला स्वामीनाथनची भेट घेतात तेव्हा स्वामीनाथन म्हणतात, खरं सांगू का तर मी ना माझ्या इकडे एक नवीन ब्रँच ओपन केलेली आहे आणि ही नवीन ब्रँच ओपन केल्यामुळे मला तिकडचं वर्कलोड खूप वाढलं, तर या सगळ्यामध्ये डिझाईन सुद्धा खूप जास्त हवे आहेत. त्यासाठी मला असं वाटतं की तुम्ही दोघांनी मिळून एकदा माझ्या इकडे व्हिजिट द्यावी, जेणेकरून या सगळ्यामध्ये मला ना काही तुमची मदत होऊ शकेल. तुम्ही बँगलोरला जर येऊ शकलात तर हे महत्त्वाचं ठरेल. यावरती कला म्हणते, माझं डिपार्टमेंट हे सगळं ना डिझाईनचं आहे, अद्वैतांनी तुम्ही काही डील करून घ्या. यावरती स्वामीनाथन म्हणतात, हे बघा, मला ना या सगळ्यामध्ये तुम्ही दोघं जण बँगलोरला आलेले हवे आहेत, तसंच कामाचं रिक्वायरमेंट आहे. अद्वैत म्हणतो, मी आबांसोबत बोलून तुम्हाला कळवतो. अद्वैत घरी आल्यावरती कला म्हणते, हे बघ, तू एकटाच बँगलोर जा, कारण कसं आहे ना, जर मी तुझ्यासोबत बँगलोरला आले तर सरोज मॅडम मला म्हणतील की तू मुद्दाम माझ्या मुलाला तुझ्या जाळ्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न करत आहेस आणि मला हे सहन होणार नाही. बास झालं, आता मी कुणाचा काही आरोप माझ्यावरती सहन करून घेणार नाही आणि त्यामुळे तू एक काम कर, तू एकटाच तिकडे जा, या सगळ्यामध्ये तूच ते डिझाईन फायनल कर आणि वाटल्यास तुला काय हवी असेल तर मी मदत करेन. यावरती आता कला असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, बाकी काही नाही पण कामाची प्रायोरिटी ही महत्त्वाची असते आणि त्याच्यातच जर त्यांची अशी डिमांड असेल तर त्या डिमांडबद्दल मी आबांना सांगेन, त्यावरती आबा जो निर्णय देतील तो मला मान्य असेल आणि त्या उपर तुझा पण निर्णय मान्य असेल, पण तुझा निर्णय तू आबांना सांग. असं म्हणत अद्वैतने कलाला हे समजावलेलं असतं. कला म्हणते, हे बघ, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण सरोज मॅडमचं मी एकही शब्द आता ऐकून घेणार नाही. यावरती अद्वैत म्हणतो, तो तुझा कॉल असेल, ते तुझा निर्णय असेल, तू ठरव काय करायचं ते. असं म्हटल्यावरती मग अद्वैत आबांकडे येतो आणि आबांना सगळं घटना सांगायला लागतो. तो आबांना म्हणतो, स्वामीनाथन यांनी मला बोलवलं होतं. स्वामीनाथन यांनी बोलवून त्यांच्या काहीतरी नवीन ब्रँचचं ओपनिंग आहे आणि त्या सगळ्यामध्ये त्यांना तिकडे आम्ही दोघं जण हवे आहोत, म्हणजे डिझाईन बघायला किंवा इकडे येऊन प्रत्येक वेळेला हे करणं कठीण जातं. मग थोडासा त्यांच्या नवीन ब्रँचचा सेटअप बसेपर्यंत आठवडाभर तरी त्यांना तिकडे आम्ही अवेलेबल हवं आहोत, म्हणून त्यांनी तिकीट वगैरे काढून सगळं पाठवणार आहेत. या सगळ्यामध्ये कलाला घेऊन जाण्यासाठी किंवा कलाला घेऊन येण्यासाठी त्यांनी मला सांगितलेलं आहे. यावरती आबा म्हणतात, मग ही तर चांगली गोष्ट आहे ना, तुम्ही दोघांनी जा, तसंही लग्न झाल्यापासून तुम्ही कुठे फिरायला पण नाही गेलात. यावरती अद्वैत म्हणतो, आबा मला काही प्रॉब्लेम नाहीये, मी खरेला बोललो सुद्धा की आपण दोघं जण जाऊया, पण या सगळ्यामध्ये ती या सगळ्याला तयार नाहीये, ती तयार नाहीये आणि त्यामुळे ती या सगळ्यामध्ये येण्यासाठी नकार देते आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आबा म्हणतात, हे बघ मी तिला समजावून सांगतो, जे काही आहे ते सगळं मी तिला समजावून सांगेन. यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे आबा, पण या सगळ्यामध्ये तुम्ही तिला सांगा, कारण या सगळ्यामध्ये मी काही तिला फोर्स करत नाहीये. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, ठीक आहे. मग मात्र सगळ्यांच्या समोर आबा आता सांगायला लागतात की स्वामीनाथन यांची खूप महत्वाची डील आहे, करोडोचं कॉन्ट्रॅक्ट आहे आणि त्यासाठी अद्वैत आणि कला यांना बँगलोरला मी पाठवत आहे. यावरती आत्ता इकडे चिडलेली सरोज म्हणते, आत्तापर्यंत बँगलोरचं काम मी बघत होते ना आबा, तुम्ही माझ्या हातातून सगळी कामं एक एक काढून तिला देणार का? हे काम माझं होतं. आत्तापर्यंत बँगलोरच्या सगळ्या मीटिंग, बँगलोरचे सगळे क्लायंट हे सगळं मी हँडल करत होते. एकटे स्वामीनाथन इकडे येत होते आणि त्यांच्या बाकी सगळ्या गोष्टी इथे घडत होत्या. पण आत्ता तुम्ही बँगलोरचं कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडून काढून तुम्ही माझ्यापेक्षा या कलाला वरचढ स्थान देताय आणि माझा या घरामध्ये होणारा अपमान मी नाही सहन करू शकत, असं म्हणत सरोज चिडलेली असते. आणि आता ती या सगळ्यामध्ये आपला हक्क जातोय की काय या थोड्याशा ह्याच्यामध्ये असते. त्यावरती इकडे तिला सर आता चढवत रोहिणी म्हणते, बघितलं सरोज वहिनी, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, इथलं तर इथलं डिझायनर म्हणून खूप मोठ्या ह्याच्यामध्ये ती मिरवत आहे, पण आत्ता बँगलोरला जाऊन सुद्धा या सगळ्यामध्ये तुझा हक्क मारण्याचा तिचा जो हे आहे ना तो तू डाव कधीच यशस्वी होऊ देऊ नकोस. असं म्हटल्यावरती सरोज म्हणते, मला हे चालणारच नाही. त्यावरती आबा म्हणतात, हे बघ सरोज, माझा निर्णय मी सांगितलेला आहे, जे स्वामीनाथन बोलले त्या उपर तो निर्णय माझा असणार आहे आणि तो निर्णय मी तुला सांगितलाय की मी ह्या दोघांना पाठवणार आहे, कारण त्या दोघांनी माझी परवानगी मागितली होती आणि या उपर एक आई म्हणून किंवा चांदेकर फर्मची मालकीण म्हणून तुला जो काही निर्णय घ्यायचा तो घे, स्वामीनाथन यांच्याशी बोल आणि त्यानंतर मग मात्र या सगळ्यामध्ये जो तोटा किंवा जे नुकसान होईल त्या सगळ्याची जबाबदारी तुझी.
यावरती सरोज म्हणते, मी बघेन आबा. यावरती आबा म्हणतात, ठीक आहे, मग तू अद्वैत सोबत बोलून घे. सरोज एकदम कॉन्फिडन्स असते, तिला कॉन्फिडंट असतो की आपण काहीही बोललो तरी सुद्धा अद्वैत आपलं म्हणणं काही नाकारणार नाही. पण तिला माहीत नसतं की या सगळ्यामध्ये तिने आता आबांनी जे वचन घेतलंय किंवा आबांनी जे तब्येत आबांची बिघडले त्यामुळे अद्वैतने आपल्या मनाचा जो निर्णय केलाय तो सरोजला माहीत नसतो. आता मात्र सरोज अद्वैतला थांबवते. अद्वैत थांब, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. अद्वैत म्हणतो, बोल आई. यावरती सरोज म्हणते, मी जे ऐकलं ते खरं आहे का? म्हणजे बँगलोरला आबांनी तुला जायला सांगितलं असेल ना? हे बघ, आबांचं म्हणणं ऐकायची काही गरज नाहीये, कारण या सगळ्यामध्ये मला माहितीये ना, ही मुलगी आणि आबा हे दोघं जण मिळून तुला मुद्दाम भरीस भर पाडतायत आणि तिकडे पाठवतायत, हे सगळं सत्य मला माहिती आहे. यावरती आता मात्र कला चिडते आणि मी तुला म्हटलं होतं ना की सरोज मॅडम या सगळ्याचा वेगळा अर्थ काढतील, मी तिकडे येतच नाहीये, तर तू मला म्हटलास की नाही, तू हट्ट केलास म्हणून मी या सगळ्यामध्ये तयार झाले. बघितलंस, आता मला हे सगळं काही असे आरोप प्रत्यारोप मला ऐकायचे नाही आहेत, बाद झालं हे सगळं. यावरती अद्वैत म्हणतो, आई, आबा आणि हिची काहीच हे नाहीये, ही आपल्या प्रोजेक्टची रिक्वायरमेंट आहे आणि प्रोजेक्टची रिक्वायरमेंट असल्यामुळे मी या सगळ्यामध्ये हिला घेऊन बँगलोरला चाललेलो आहे. यावरती सरोज चिड आणि ती म्हणते, हे बघ, तू सुद्धा आबा आणि हिच्या तालावरती नाचायला लागलास का? असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, सरोज तोंड सांभाळून बोल, आत्तापर्यंत बऱ्याच गोष्टी मी तुझ्या पाहतो आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये तू न हल्ली मला सुद्धा उद्धट बोलायला लागलेली आहेस, तू ना रोहिणीसारखं वागायला लागलेली आहेस. आणि ॲक्च्युली हे सगळं रोहिणीनेच तिच्या मनात भरवलेलं असतं की आबा कलाची साथ देण्यासाठी आपल्या सगळ्यांना कुरघोडी करतायत, असं आता हे जे काही भरवलेलं असतं त्याच्यामुळे सरोज उलट बोलत असते. सरोज म्हणते, आबा तुम्ही तिची साथ देताय. आबा म्हणतात, मी तिची साथ नाही देत, मी सत्याची साथ देतोय आणि तुझा मुलगा जर तुझं ऐकत असेल तर त्याला विचार आणि त्याला सांग जाऊ नकोस, सोक्ष मोक्ष काय तो इथल्या इथे होऊ दे. बोल अद्वैत, काय काय म्हणणं आहे तुझं? तुझ्या आईचं असं म्हणणं आहे की तू जाऊ नये, तर काय आहे? इकडे आता नयनाचा जळफळाट होत असतो, म्हणजे आता ही कला आणि अद्वैत बँगलोरला जाणार. नयनामध्येच म्हणते, हे बरं आहे, म्हणजे या दोघांना तुम्ही फिरायला पाठवताय आणि आम्हाला नाही. आबा म्हणतात, तू जरा शांत बसशील का? ज्या गोष्टीमधली आपल्याला काही माहिती नाही त्या गोष्टीमध्ये आपण पडू नये. ते दोघं फिरायला नाही चाललेले आहेत, स्वामीनाथांनी त्यांना डील दिलेली आहे आणि ती डील एक्सेप्ट करण्यासाठी ते तिकडे चाललेत, करोडोचा बिझनेस करायला चाललेत, तुझ्यासारखं फिरायला चाललेलं कोणी नाहीये. कला सांगते, आबा मला जायचं नाहीये. यावरती सरोज म्हणते, नाटकी करू नको, तुला पाठवणार कोण आहे? यावरती मग मात्र अद्वैत तिच्याकडे पाहतो. कला म्हणते, तुला जे बोलायचं ते बोल. अद्वैत म्हणतो, नाही आई, मला बँगलोरला जावंच लागणार आहे, कारण आपल्यासाठी ही डील खूप महत्वाची आहे आणि तुझं म्हणणं नाकारून मला जायला लागणार.
सरोज म्हणते, माझा हा आदेश आहे. यावरती अद्वैत म्हणतो, नाही, मला बिझनेसच्या पुढे काही माहीत नाहीये, आबांनी मला परवानगी दिलेली आहे, मला जावं लागेल. तू फक्त खरेवरती राग आहे म्हणून हे बोलती आहेस हे सुद्धा मला माहिती आहे. बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यूने तू विचार कर तर माझं म्हणणं तुला पटेल. असं म्हणत अद्वैतने आता मात्र सरोजला चांगला धडा शिकवलेला असतो आणि सरोजचा माज पण उतरवलेला असतो. त्यानंतर अद्वैत आणि कला दोघं जण सरोजच्या नाकावर टिचून बँगलोरला चाललेले आहेत. 8-10 दिवस बँगलोरला दोघं जाणार म्हटल्यावरती सरोजला खूप राग आलेला आहे. या सगळ्या उपर सरोज अजून काही कारस्थानं करणार का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.